आपल्या देशात गंगा नदीला माता मानून तिचे पाणी अमृत मानले जाते. गंगा मातेला मोक्षदायिनी म्हणतात. त्यामुळे मृत्यूनंतर मृत व्यक्तीच्या तोंडात गंगाजल टाकण्याची परंपरा आहे. गंगा मातेचे पाणी इतके शुद्ध आहे की ते कधीही सडत नाही किंवा त्यात हानिकारक जीवाणू टिकू शकत नाहीत. या कारणास्तवही गंगाजल अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. गंगा मातेच्या पाण्यात स्नान केल्याने व्यक्तीचे सर्व पाप धुवून शुद्ध होतात. या कारणास्तव गंगा नदीत स्नान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. अनेक सणांच्या दिवशी लाखो भाविक गंगा नदीत स्नान करण्यासाठी येतात. पूजेतही पवित्र गंगाजल वापरले जाते. जवळजवळ सर्व हिंदू लोक गंगाजल आपल्या घरात किंवा देवघरात ठेवतात. परंतु गंगाजल ठेवण्याचे काही नियम आहेत, तरच गंगाजल घरात ठेवल्यास फायदा होतो. बहुतेक लोक प्लास्टिकच्या बाटलीत किंवा डब्यात गंगाजल घरी घेऊन येतात आणि ते अशा प्रकारे घरात ठेवतात जे अत्यंत चुकीचे मानले जाते. गंगेचे पाणी अतिशय पवित्र आहे, त्यामुळे ते ठेवण्याचे पात्रही शुद्ध असावे. चांदी, तांबे, पितळ किंवा मातीच्या भांड्यात गंगाजल ठेवणे योग्य मानले जाते. गंगाजल स्वच्छ आणि गडद ठिकाणी ठेवावे. गंगाजल ठेवण्यासाठी फक्त गडद आणि स्वच्छ जागा शुभ मानली जाते. गंगाजल सूर्यप्रकाशाच्या ठिकाणी किंवा उघड्यावर ठेवू नये. गंगाजल स्वयंपाकघर किंवा स्नानगृहाजवळ ठेवू नये. गंगाजल पूजास्थानाजवळ ठेवणे शुभ मानले जाते. गंगाजल कुठेही ठेवा, त्या ठिकाणची स्वच्छतेची काळजी मात्र नक्कीच घ्या. गंगाजल ठेवलेल्या ठिकाणी ही कामं करू नयेत. गंगेचे पाणी ज्या ठिकाणी ठेवले जाते ती जागा पूर्णपणे शुद्ध हवी. ज्या खोलीत गंगाजल ठेवले असेल ती चुकूनही तेथे मांसाहार किंवा मद्य सेवन करू नये. घरात गंगाजल ठेवल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकता पसरते. यासाठी गंगाजल नेहमी स्वच्छ जागी ठेवा. त्याच्या आजूबाजूला कोणतेही अस्वच्छ वस्तू ठेवू नका. म्हणून देवघरात गंगाजल ठेवणे आणि त्याची नियमित स्वच्छता करणे चांगले असते. पूजेत किंवा मंगल कार्यात गंगाजल वापरताना गंगा मातेचे मनोभावे स्मरण करा. त्यामुळे ते पाणी तीर्थ बनून त्यात प्रसादत्व उतरेल. देवघरात गंगाजल ठेवताना ईशान्य बाजूला ठेवावे. पवित्र नद्यांचे पाणी नेहमी ईशान्य दिशेलाच ठेवावे. तसेच आठवड्यातून एकदा आंघोळ झाल्यावर किंवा मंगल कार्याच्या प्रसंगी संपूर्ण घरात गंगाजल शिंपडा. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. गंगा ही अत्यंत पवित्र नदी मानली गेली आहे. ही पौराणिक कथा आहे सूर्यवंशी राजा दिलीप याचा मुलगा भगीरथ यांचे पूर्वज आगीमध्ये जाळून खाक झाले होते. त्यांना सद्गती गंगा नदी देऊ शकत होती, पण ती स्वर्गात होती. तिला पृथ्वीवर आणायचे भगीरथाने ठरवले. त्याने घोर तपश्चर्या केली. गंगा प्रसन्न झाली व तिने पृथ्वीवर येण्याचे कबूल केले. ती म्हणाली, मी येते, पण माझ्या प्रचंड लाटा, भरती, ओहोटी कोण सांभाळणार? याच्यात सबंध पृथ्वी वाहून जाईल. ती म्हणाली, फक्त शिवशंकर हे करू शकतात. त्यांनी मला त्यांच्या डोक्यावर धारण केले तर ते त्यांच्या जटामधून मला वाहत ठेवतील. भगीरथाने शंकराची आराधना चालू केली. शंकराने तिला डोक्यावर धारण केले व ती वाहू लागली.
हरिद्वार, कानपूर, अलाहाबाद, वाराणसी, पटना इत्यादी शहरातून गंगा वाहते. गंगा ही हिमालयात उगम पावते, तर ती वाहत वाहत अनेक खनिजजन्य दगडावरून आपटत असल्याने त्या पाण्यात अनेक खनिज तत्व विरघळतात. त्याचबरोबर त्यात अनेक औषधी वनस्पती पानांचे तत्वही विरघळतात. तसेच गंगेचे पाणी हे उंच हिमालय शिखरातून आल्यामुळे व उंचावरून धबधब्यासारखी वाहत असल्यामुळे त्यात मुक्त स्वरूपातील ऑक्सिजनचे प्रमाण मिसळत असते, ज्या पाण्याला आपण ऑक्सिरिच पाणी म्हणू शकतो. हे पाणी शरीरास अतिउत्तम पोषक आहे. हे पाणी ग्रहण केल्याने शरीरातील खनिज तत्वांची झीज भरून निघते आणि स्नान केल्याने चर्मरोगही बरे होतात. जसे गरम पाण्याच्या झऱ्यात सल्फर असल्याने त्यात स्नान केल्याने चर्मरोग बरे होतात, अशा रीतीने गंगेत स्नान केल्याने आपल्या शरीराची शुद्धी होते हे आपण मानू शकतो. त्या पाण्यात मुबलक प्रमाणात डिसॉल्व मिनरल असतात, त्यामुळे त्यात किडे, बॅक्टेरियाही पडू शकत नाहीत किंवा ते पाणीही खराब होत नाही. खरे तर मनशुद्धीसाठी आपल्या मनाला ईश्वरीय आध्यात्मिक ज्ञानगंगामध्ये स्नान घातले पाहिजे. अर्थात ईश्वरीय आध्यात्मिक ज्ञानातून जी शिकवण दिलेली आहे ती शिकवण आपण स्वयं धारण केली पाहिजे. इंद्रिय संयम ठेवून विकारांचा नाश केला पाहिजे. भगवद्गीता हे यासाठी श्रेष्ठ मत आहे. ज्या ईश्वराने दिलेल्या श्रेष्ठ श्रीमतवर चाललेला मनुष्य तन मनने पवित्र होतो. गंगेत स्नान करणे म्हणजे त्या तीर्थस्थानी अशी प्रतिज्ञा करा की माझ्याने जे काही कळत नकळत पाप झाले ते मला आता क्षमा कर आणि पुढे आता मी पाप करणार नाही अशी दृढ प्रतिज्ञा केली. या अर्थाने ठीक आहे. आपण जेव्हा एकमेकांशी जुळते घेतो तर कायम म्हणतो, झालं गेलं गंगेला मिळालं, आता पुन्हा चूक नाही, ही ग्वाही आपण एकमेकांना देतो आणि पुढील वाटचाल करतो. गंगा ही एकमेव नदी आहे जिथे अमृत कुंभाचे थेंब दोन ठिकाणी पडले, प्रयाग आणि हरिद्वार. इथं हे अमृत थेंब पडले, त्यामुळे गंगेच्या पाण्याचं महत्त्व वाढतं. गंगेचे पाणी कधीच अशुद्ध होत नाही. या पाण्याला कधीही वास येत नाही. त्यामुळे हे पाणी घरात तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यात भरून ठेवले जाते. हे पाणी घरात ठेवल्याने घरातल्या संकटांचा नाश होतो आणि घरात सुख नांदतं. मंडळी, गंगेचे पाणी इतर कोणत्याही पाण्यात टाकल्यास ते पाणीही गंगेसारखे शुद्ध होते, कारण गंगेच्या पाण्यात बॅक्टेरियोफेज नावाचे बॅक्टेरिया असतात जे पाणी शुद्ध करतात. गंगा जलामध्ये जीवनावश्यक हवेचे प्रमाण टिकवून ठेवण्याची अद्भुत क्षमता आहे. गंगेच्या पाण्यात वातावरणातील ऑक्सिजन शोषून घेण्याची अद्भुत क्षमता आहे. जेव्हा ऑक्सिजनची कमतरता भासेल तेव्हा या नदीच्या काठावर राहून किंवा तिचे पाणी पिऊन ऑक्सिजनची पातळी राखता येते. गंगेच्या पाण्यामुळे कॉलरा आणि आमांश यासारख्या आजारांचा धोका कमी होतो आणि हे पाणी कोणत्याही शुद्ध ठिकाणाहून कधीही प्यायलं जाऊ शकतं. तसेच गंगेच्या पाण्यात भरपूर गंधक आहे, त्यामुळे ते खराब होत नाही. याशिवाय गंगेच्या पाण्यात काही भूरासायनिक क्रियाही होतात, त्यामुळे त्यामध्ये कीटक कधीच उद्भवत नाहीत. यामुळेच गंगेचे पाणी अत्यंत पवित्र मानले जाते. हे प्यायल्याने अनेक प्रकारचे रोग नष्ट होतात. जर तुम्ही गंगेत स्नान करणार असाल तर कधीही चप्पल किंवा बूट घालून गंगेत प्रवेश करू नका.
गंगेत गेल्यानंतर साबण लावून अंघोळ करू नका. कपडे वगैरे धुवू नका. गंगेत स्नान केल्यानंतर ओले कपडे घरात आणून धुवा. गंगेत उभे राहून कधीही कोणाशीही खोटे बोलू नका किंवा अपशब्द बोलू नका. Gangajal कधीही अपवित्र ठिकाणी ठेवू नये. शक्य असल्यास नकारात्मक शक्ती टाळण्यासाठी दररोज घरात Gangajal शिंपडत राहा. माता गंगा ही तिन्ही लोकांमध्ये वाहते असे मानले जाते. गंगा मातेला त्रिपथगा म्हणतात. मोक्षदायिनी मा गंगा यांना स्वर्गात मंदाकिनी आणि अधोलोकात भागीरथी म्हणतात. मा गंगा यांना जान्हवी या नावानेही ओळखले जाते. असे म्हटले जाते की कलियुगाच्या अखेरीस गंगा माता पूर्णपणे नामशेष होईल आणि या युगाचाही अंत होईल असे म्हटले जाते. त्यानंतर सुवर्ण युगाचा उदय होईल. असे म्हणतात की Gangajal प्यायल्याने शरीर निरोगी राहतं आणि व्यक्तीची आयुर्मर्यादा वाढते. Gangajal घरात ठेवल्यास सकारात्मक ऊर्जेचा वास होतो, तसेच सुख समृद्धी वाढते. रात्री बिछानावर Gangajal शिंपडल्यास भीतीदायक स्वप्न पडत नाहीत. घरात भांडण होत असल्यास Gangajal शिंपडल्यास परिणाम दिसून येते. नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक वातावरण राहतं. सोमवारी शिवलिंगावर अभिषेक करण्यासाठी Gangajal वापरल्यास भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात. शनिवारी एका तांब्यात पाणी भरून त्यात 2-4 थेंब Gangajal टाका. त्यानंतर हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. यामुळे शनीचा प्रभाव कमी होतो.